केंद्र सरकारने बनवलेल्या hit and run या नवीन कायद्याविरोधात नागपुरात ट्रक आणि वाहन चालकांनी एकत्र येत आंदोलन केले आहे. हा काळा कायदा असल्याचे म्हणत घोषणाबाजी देखील करण्यात आली. आंदोलनादरम्यान संविधान चौकात एकत्र येत काळ्या कायद्याच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयाकडे मोर्चा काढण्यात आला. या संदर्भात निवेदने देऊन आपल्या मागणी रेटून धरणारा असून यामध्ये ट्रक चालकांनी मोठ्या संख्येने सहभाग असल्याची माहिती छत्रपती बस वाहतूक महामंचाचे अमित शहाणे यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव अमित शहाणे. छत्रपती शिवाजी बस वाहतूक महामंचच्या वतीने आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. सर्वसाधारण ड्रायव्हर म्हणजे आजचा जो आता नवीन अमित शहांनी जो नवीन कायदा आपल्याला सर्वांना वृद्धिंगत करून दिला आहे की आपल्याला ड्रायव्हर जर समजा कुठला एखादा ॲक्सिडेंट होत असेल ड्रायव्हरचा, तर त्या ड्रायव्हरला 10 वर्षाची सजा आणि 7 लाख रुपयापर्यंतचा जुर्माना. तर सर्वसाधारण ड्रायव्हर आज आमच्याकडे, आम्ही स्वतः बस मालक आहे, आमच्याकडे 5 ते 10 हजार रुपयापर्यंत ड्रायव्हर समजा पगार असतो त्याचा, त्याला तो 10 लाख रुपये किंवा 7 लाख रुपये किंवा 10 वर्षासाठी तो कधी इतका मोठा तो कधी देऊ शकणार नाही. आणि ह्या अशा नियमांनी सगळी गोची होत चालली आहे ड्रायव्हर लोकांची. त्या संपामध्ये तो सर्वसाधारण ड्रायव्हर आता काय करणार? आताची सध्याची परिस्थिती लक्षात घेता भारतभर सगळं बंद आहे, सगळं ट्रान्सपोर्टिंग बंद आहे. अशा वेळेस तो ड्रायव्हर आपल्या घरी बसला आहे किंवा आंदोलनामध्ये सहभागी आहे, त्याच्या घरी संध्याकाळची चूल पेटणार की नाही, हा सर्वात मोठा मुद्दा आम्हाला लक्षात आता येतो आहे. आम्ही मालक किती कुठपर्यंत सोबत सहन करणार आहे आणि त्यांच्यासोबत राहणार आहे. हां, त्याबद्दल आता इकडे कलेक्टर ऑफिस कार्यालयामध्ये या सर्व विषयाला धरून आम्ही निवेदन देणार आहे आणि 4 तारखेला याच्यावर रस्ते सक्तीने आंदोलनाचा आम्ही त्या ठिकाणी इशारा करतो आहे. इतकंच म्हणणं आहे की त्यांना लवकरात लवकर प्रत्येक ड्रायव्हरला न्याय मिळवून द्यावा आणि सर्व सुरळीत करावं, इतकीच आमची मागणी आहे. धन्यवाद.